शेतकरी बंधूंनो, Indian Agro reverse forward dumping two wheeler motorcycle bike trolley, 1 ton load क्षमता घेऊन चालणारी बाईक ट्रॉली रिव्हर्स फॉरवर्ड आणि डम्पिंग सिस्टीम याला आपण दिलेली आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune यांनी बाईक ट्रॉली आपल्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग केली आहे. तर याचं वर्किंग आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. 100 सीसीच्या वरती तुमचे कुठलीही टू व्हीलर असेल तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. तर शेतकऱ्यांच्या गरजेनुसार आपण या ठिकाणी वेगवेगळ्या गाड्यांना वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बाईक ट्रॉली या ठिकाणी बनवून देतोय. तर खाली आपण पाटे वापरलेत, समोर डबल शॉकअप जर आहेत, त्यामुळे लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता चांगली राहते. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी तुम्ही भेट देऊन या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जर केलं तर डिलिव्हरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर रिव्हर्स फॉरवर्ड असल्यामुळं टर्निंगसाठी एकदम इझी आहे. आणि ऑनलाईन जरी तुम्हाला बुकिंग करायची असेल तरी तुम्ही आपला जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती मिळवू शकता. आता रिव्हर्स फॉरवर्ड झाला तर हायड्रॉलिक डम्पिंग जर करायची असेल तर डम्पिंग देखील तुम्ही या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून करू शकता.
पण तुम्हाला फास्ट करायला असेल ते 3 गिअर टाका, 3 गिअर टाका.
शेणखत वगैरे शेतात नेऊन जर तुम्हाला डंप करायचं असेल तर तुम्ही हे हायड्रॉलिक डम्पिंगचं मेकॅनिझम त्याच्यामध्ये वापरून डम्पिंग ट्रॉली बनवून घेऊ शकता. तर आपल्याकडे रिव्हर्स फॉरवर्ड हे एक मॉडेल आहे आणि रिव्हर्स फॉरवर्ड डम्पिंग हे एक मॉडेल आहे. तर असे दोन मॉडेल आहेत. आता खाली आपण पाटे वापरल्यामुळे एकदम मजबूत आणि हेवी क्वालिटीचा आहे.
विदाउट डम्पिंग कोणती?
हा,
विदाउट डम्पिंग ते 65,000 रुपये. त्याला काही बाकी सगळं
तर या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. आणि प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी भेट देऊ शकता. आता ही ट्रॉली साईज जर बघितली तर 5 बाय 4 फुटाची याची साईज आहे. पाठीमागचं फळकं वगैरे ओपन करता येतं आहे किंवा तुम्हाला सगळेच फळके जर ओपन किंवा क्लोज करायचे असतील किंवा वर छत पाहिजे असेल तर तुमच्या गरजेनुसार आपण वेगवेगळं डिझाईन त्याच्यामध्ये देतो आहे. खाली पाटे वापरल्यामुळं मजबूत आहे. डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, रिव्हर्स फॉरवर्डचा गिअरबॉक्स आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला संपर्क साधू शकता, 9699100225, 9699100225. तर हा आपला नंबर आहे. नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तरी देखील तुम्हाला त्याची डिलिव्हरी मिळेल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. लाईव्ह डेमोसाठी कंपनीला भेट द्या.
फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय हेवीतली आहे, मजबूत आहे, आधुनिक आहे आणि ॲडव्हान्स गिअरबॉक्स त्याला बसवल्यामुळं ताकद वाढते. रिव्हर्स फॉरवर्ड सिस्टीम आहे. जे आपले दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना चारा ने आण करायचा असेल, दूध डेअरीला घालायचं असेल किंवा आपले जे काही खुराकाचे पोते वगैरे डेअरीवरनं घरी न्यायचे असतील, मार्केटवरनं घरी न्यायचे असतील, सर्वच कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना आपला माल शेतातून बाहेर काढायचा असेल, पालेभाज्या उत्पादक शेतकऱ्यांना पालेभाज्या मार्केटला घेऊन जायच्या असतील किंवा मार्केटहून जे आपले फळं विक्रेते किंवा पालेभाज्या विक्रेते असतील त्यांना मार्केटहून माल घरी घेऊन यायचा असेल, आईस्क्रीम स्टॉल असेल, चायनीज स्टॉल असेल किंवा तुमचं वीटभट्टीचं जे काही तुम्हाला माल वाहतूक करायची असते किंवा बिसलरी प्लांट असेल, इकडे समोर लाव, बिसलरी प्लांटवाल्यांना ते बिसलऱ्या वगैरे वाटायचे असतील, सर्वच प्रकारच्या कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. जे ग्रामपंचायत जे आहे त्या ग्रामपंचायतला त्यांना हे ज्यावेळेस आपलं म्हणजे गावात कचरा वगैरे गोळा करायचा असेल किंवा एक साईडला नेऊन टाकायचं असेल ते कचरा डेपोला वगैरे, तरी देखील तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकता. त्याला तुम्हाला वरनं कवर्ड डिझाईनमध्ये वगैरे आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर मेड इन इंडिया आहे. प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या. मजबूत बनवतो, आधुनिक आहे. रिव्हर्स फॉरवर्ड एक मॉडेल आहे आणि रिव्हर्स फॉरवर्ड डम्पिंगचं एक मॉडेल आहे. तर सर्व गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये मिळतील. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. 100 सीसीच्या वरती तुमची कुठलीही टू व्हीलर बाईक असेल तर ती बाईक घेऊन या आणि ही बाईक ट्रॉली बनवून घेऊन जावा. तर 1 टनापर्यंत लोड घेते, 5x4ची साईज आहे. ड्रायव्हर का डम्पिंग करत आहे? तर लाईव्ह डेमो पहा. सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये कन्सिडर करून याला मजबूत, आधुनिक आणि मल्टीपर्पज कामांसाठी वापरता येईल अशा पद्धतीने आपण त्याला बनवलं आहे. तर तुम्ही भेट द्या, लाईव्ह डेमो पहा.
गाडी चालू का? गाडी चालू करून पाहिजे. गाडी तुमची.
तर अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरला संपर्क साधा. इंडियन ॲग्रोची two wheeler reverse forward dumping motorcycle bike trolley, 9699100225, 9699100225 हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे. त्या क्रमांकाला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती तुम्हाला घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. कॉलवर पण घेऊ शकता आणि ऑनलाईन बुकिंग करायची असेल तरी देखील तुम्ही या नंबरला संपर्क साधून तुमची बाईक पाठवू शकता. डिलिव्हरी आपण सर्व ठिकाणी पाठवतोय. पुणे नाशिक हायवेवर चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी आहे, भारत पेट्रोल पंपासमोरच. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि अधिक माहितीसाठी नंबरला संपर्क साधा. धन्यवाद.